आहे.
शारदीय नवरात्र एक धर्मशास्त्रीय माहिती.
शारदीय नवरात्र म्हणजे काय? अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाला शारदीय नवरात्र असे म्हणतात. शरद ऋतूमध्ये येत असल्यामुळे त्याला हे नाव मिळाले आहे. हा प्रत्येक कुळासाठी अत्यंत महत्त्वाचा कुलधर्म मानला जातो, जो प्रत्येकाने कटाक्षाने पाळावा. नवरात्र साजरी करण्यामागे मुख्य उद्देश आपल्या कुलदेवतेचे देवत्व अधिक प्रभावी बनवणे, तिचे कृपाछत्र कुटुंबावर कायम ठेवणे आणि अदृश्य शक्तींपासून कुळाचे संरक्षण करणे हा आहे. तसेच नवरात्राचे दुसरे महत्त्वपूर्ण फळ वंशवृद्धी मानले जाते. रामायणात असे सांगितले आहे की रावणाचा वध करण्यासाठी श्रीरामानेही देवीचे नवरात्र पूजन केले होते. नवरात्र व्रताचे प्रकार. शास्त्रानुसार नवरात्र व्रताचे काही मुख्य प्रकार आहेत. संपूर्ण नवरात्र प्रतिपदा ते नवमीपर्यंत केले जाणारे व्रत. सप्तरात्री व्रत प्रतिपदा ते सप्तमीपर्यंत चालणारे व्रत. पंचरात्री व्रत पंचमी ते नवमीपर्यंत केले जाणारे व्रत. त्रिरात्री व्रत सप्तमी ते नवमीपर्यंत चालणारे व्रत. नवरात्रीची प्रमुख अंगे. नवरात्र व्रताची चार मुख्य अंगे सांगितली आहेत. एक. देवता स्थापन, देवीची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करणे. दोन. मालाबंधन, देवीला सुवासिक फुलांची माळ अर्पण करणे. तीन. नंदादीप, अखंड दीप. नंदादीप अखंड तेवत ठेवणे. यासाठी जाड धातूची समई वापरून तेलाची जोडवात एक वीत लांब ठेवावी. ती कुंकवाने रंगवावी. जर नंदादीप शांत होण्याची भीती असेल तर दोन समया लावण्याचा सल्ला दिला जातो. जर नंदादीप चुकून शांत झाल्यास कुलदेवतेच्या नाममंत्राचा एकशे आठ किंवा एक हजार जप करावा किंवा विष्णू सहस्रनाम वाचावे. चार. कुमारिका पूजन. कुमारिका पूजन हा नवरात्र व्रताचा प्राण मानला जातो. शक्य असल्यास नवरात्राच्या नऊ दिवसांपैकी कोणत्याही दिवशी किंवा शेवटच्या दिवशी कुमारिकेचे पाय धुवून तिला गोड जेवण द्यावे. स्कंद पुराणानुसार कुमारिकेचे प्रकार. दोन वर्षांची कुमारी, तीन वर्षांची त्रिमूर्तिनी, चार वर्षांची कल्याणी, पाच वर्षांची रोहिणी, सहा वर्षांची काली, सात वर्षांची चंडिका, आठ वर्षांची शांभवी, नऊ वर्षांची दुर्गा, दहा वर्षांची सुभद्रा. कुमारिका पूजनाचे फळ. एक. कुमारिकेचे पूजन, ऐश्वर्य प्राप्ती. दोन. कुमारिकेचे पूजन, भोग आणि मोक्षप्राप्ती. तीन. कुमारिकेचे पूजन, धर्म आणि अर्थप्राप्ती. चार. कुमारिकेचे पूजन, राज्यपद प्राप्ती. पाच. कुमारिकेचे पूजन, विद्याप्राप्ती. सहा. कुमारिकेचे पूजन, षटकर्मसिद्धी. सात. कुमारिकेचे पूजन, राज्यप्राप्ती. आठ. कुमारिकेचे पूजन, संपत्ती प्राप्ती. नऊ. कुमारिकेचे पूजन, पृथ्वीचे राज्य मिळणे. सप्तशती पाठ आणि त्याचे महत्त्व. नवरात्रात सप्तशती पठणाला विशेष महत्त्व आहे. सप्तशती मंत्रातील प्रत्येक अक्षर अग्निसमान मानले जाते. मार्कंडेय पुराणात देवीने स्वतः सांगितले आहे की जो मनुष्य तिचे महात्म्य श्रवण करेल त्याच्या सर्व पीडा ती दूर करते. तसेच वाईट स्वप्ने किंवा ग्रहपीडा शांत करण्यासाठी सप्तशती पाठ अत्यंत प्रभावी मानला जातो. राहुकाळात सप्तशती पाठाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. अश्विन महिन्यातील अष्टमीला देवीची अनेक प्रकारे उपासना केली जाते आणि त्या दिवशी मध्यरात्री भद्रकालीची उत्पत्ती झाल्यामुळे या तिथीला महाअष्टमी असेही म्हणतात.
दिवसानुसार देवीला अर्पण करायचे नैवेद्य. देवी भागवतानुसार नवरात्रीत प्रत्येक वारी देवीला विशिष्ट नैवेद्य दाखवावा. रविवार पायस, खीर. सोमवार गाईचे तूप. मंगळवार केळी. बुधवार लोणी. गुरुवार खडीसाखर. शुक्रवार साखर. शनिवार गाईचे तूप. नवरात्रात पाळायचे नियम. नवरात्र काळात यथाशक्ती दुर्गा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा, देव्यपराध स्तोत्र किंवा श्रीसुक्त यांसारख्या स्तोत्रांचे पठण करावे. तसेच खालील नियमांचे पालन करण्याचा प्रयत्न करावा. एक. सात्विक अन्नाचे सेवन करणे आणि शक्यतो परान्न, दुसऱ्याच्या घरी शिजवलेले अन्न टाळणे. दोन. ब्रह्मचर्य पाळणे. तीन. दाढी किंवा केस कापणे टाळणे. चार. गादीवर किंवा पलंगावर न झोपणे. जेवढे अधिक भक्तिभावाने या नियमांचे पालन केले जाते, तेवढा भक्तिभाव अधिक वृद्धिंगत होतो, असे धर्मशास्त्रात सांगितले आहे.